नमस्कार, मी अर्चना, Archana's lifestyle या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आता मी गौरांशले काल त्याच्या पप्पाने शर्ट आणले होते, ते मला चेंज करायला जावं लागते. बघू शकता, हे शर्ट आहे त्याच्यामध्ये, हे मला चेंज करायला जावं लागतात. आता मी ते चेंज करायला चालले. आणि आताच मी गौरांशला स्कूलमध्ये, सॉरी, ट्युशनला सोडलेलं आहे आणि घरी आली आणि शर्ट घेतले. आता चाललेली आहे मार्केटला. तुम्हाला जर माझे ब्लॉग आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तसंच बेल आयकॉनचं बटन दाबा. मी जेव्हा व्हिडिओ अपलोड करेन त्याच्या नोटिफिकेशन सर्वात पहिले तुम्हाला येईल. व्हिडिओ पूर्ण बघा. जर तुम्हाला युजफुल वाटला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग जास्त न वेळ न गमावता आपण जाऊ मार्केटला. जस्ट मी आलेले आहे, बघू शकता, सध्याच घरी पोहोचली. कपड्याच्या मार्केटमधून, भाजी मार्केट बघू शकता किती दमलेली आहे मी. चला आता मी फ्रेश होते आणि मी काय काय आणलं ते तुम्हाला दाखवते पटकनच. तसंच मग मला नंतर मग गौरांशला पण घ्यायला जायचं आहे. बघू शकता, सध्या आता मी फ्रेश होते आणि मग मी तुमच्यासाठी बोलते. आणि बघा, क्रो आलेला आहे खिडकीमध्ये. त्याला भूक लागली की तो बरोबर येते. तर तो मला खिडकी मला बघितलं की तो येते बरोबर. आता त्याला जेवण पाहिजे. चला मग भेटतो मी तुमच्या संगती. जस्ट मी आले, सामान ठेवलं आणि त्याच्यानंतर फेसवॉश केलं. माझ्या डोक्याची टिकली पडली होती, म्हणून मी थोडीशी पावडर लावली आणि थोडीशी लिपस्टिक लावली. तर तुम्हाला थोडंसं फ्रेश झालं ना तर, कारण ते मस्त असं गारगार पाण्यानं चेहरा हे करून घेते मी कधी पण बाहेरून आली तर. आणि मस्त आता बसून मस्त एक ग्लास पाणी पिते. एवढी गर्दी आहे बाहेर, एवढी गर्दी आहे की तुम्हाला काय सांगू. मार्केटमध्ये, कपड्याच्या मार्केटमध्ये, भाजी मार्केट रीग नाही आपल्याला चालायला, एवढी गर्दी आहे. खूप खूप सारी गर्दी आहे, दम्याला होतं.
तर माझं पाणी पाणी पिऊन झालेलं आहे. मी काय आणलं ते तुम्हाला दाखवते. त्याच्यानंतर मला जावं लागते gauraanshला घ्यायला. तर बघू शकता तुम्ही आता किती वाजले, 3:30 वाजलेले आहेत आणि 4ला मला त्याला घ्यायला जावं लागते. तोपर्यंत मी काय काय आणलं ते तुम्हाला दाखवते पटपट पटपट. चला मग वेळ न गमावता आपण ते बघून घेऊ लवकर. आता काय काय आणलं, शिमला मिरची आणलेली आहे, बटाटा आहे, टोमॅटो आणले 1 किलो. कोथिंबीर तो खूप महाग आहे, पण ठीक आहे, शेतकऱ्याचा फायदा होते, ठीक आहे, त्याचा पण कधीतरी फायदा झालाच पाहिजे ना. मी पण एक शेतकऱ्यांची मुलगीच आहे. बघू खूप कष्ट करायला लागते शेतकऱ्यासाठी. कोथिंबीर महाग झाली, आपल्याला वाटते आपण शहरात राहतो तर आपल्याला वाटते की खूप सारा महाग आहे, पण जर त्याला फायदा होत असेल तर हे त्याच्या मेहनतीचं फळच असते. खरंच मी सांगतो तुम्हाला, आपल्याला वाटते की 20 रुपयाची कोथिंबीर एवढी भेटली, पण नाही, खूप कष्ट करायला लागते शेतकऱ्याला. रात्रंदिवस झटा लागते, रात्र दिवस न पाहता त्याला रात्री पाईप चेंज करायला, हे चेंज करायला जावं लागते रात्री बेरात्री. म्हणून मी शेतकऱ्याची मुलगी आहे म्हणून मला माहिती आहे खूप कष्ट करायला लागते, म्हणजे खूप कष्ट. मी माझ्या आईबाबाचे कष्ट बघितले म्हणून मी तुम्हाला सांगते. बघू शकता लिंब आणले 20 रुपयाचे आहे, ते 5 भेटलेले आहेत. लिंब ठीक आहे. टमाटर आता स्वस्त झालेलं आहे, 30 रुपयाचे 1 किलो भेटले. बटाटा आहे 20 रुपयाचा अर्धा किलो, अर्धा किलोच आणते मी. शिमला मिरची आहे पाव किलो 20 रुपये. आणि त्याच्यानंतर मला gauraanshचे शर्ट आहे ते त्याला आधी आणले, ते थोडेसे मोठे झाले होते म्हणून मला ते चेंज करायचे होते. आता मी ते दुसरे घेतलेले आहेत, दुसरे म्हणजे सर्व चेंज केले मी ते, मी तुम्हाला दाखवते. आणि बघू शकता हे आणले आणि कपडा एवढा छान आहे, खूपच छान आहे, बघू शकता.
मी दोन शर्ट आणलेले आहेत. काल तर दोघं आपल्या कायनाच आणले होते gauraansh दोघांच्या पप्पाने, पण ते खूप मोठे झाले होते म्हणून मला चेंज करायला जावं लागलं. आणि हे मला आवडले म्हणून मी हे आणले. बघू आता घरी आल्यानंतर ते बी काय करतात, त्याला आवडतं का नाही आवडत, का डबल चेंज करायला जावं लागते. पहिले आणलं होतं ते खूप छान होतं त्यातले एक, पण ते खूपच मोठे झाले होते म्हणून मी आता चेंज करून आणले. आता मला गौरांसाठी शेवड्या बनवायच्या आहेत. त्याला शेवड्या दूध आवडते, तर त्याची रेसिपी मी तुमच्या संगती शेअर करते. सर्वप्रथम मी त्याला पहिले घरी घेऊन येणार आहे आणि मग मी शेवड्याची रेसिपी तुमच्या संगती शेअर करणार आहे. तुमच्या पण मुलाला शेवड्या आवडतात का हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि ब्लॉग हा कंटिन्यू ठेवा. आणि प्लीज प्लीज तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. माझे कामं तर आता सर्व झालेले आहेत. म्हणजे गौरांशला 2 वाजता यायचे होते, त्याच्याच आधी माझे सर्व कामं झालेले आहेत. खूपच गरमा करतो, खूप म्हणजे खूप गरमा करतो. पाऊस आला ना तर थंडी वाजते आणि गरमा करते खूप. आणि ऊन पण खूपच तपते, खूप ऊन आहे. तुम्ही बघू शकता माझ्या घरातून कशी ट्रेन दिसते ते. आणि खूप मस्त झाडं आहेत, खूप भारी वाटते. आणि गौरांशला तर इथंच बसायला खूप म्हणजे खूपच आवडते. gauraansh इथंच बसलेला असते, त्याला ट्रेन म्हणजे ट्रेन खूप आवडते म्हणून त्याला इथंच बसलेला असते. तर चला मग ब्लॉग कंटिन्यू ठेवा.
शेवले दूध.
चल मी आता तुझ्यासाठी शेवड्या
शेवले दूध बनाना.
परत ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसे मीठ घालणार आहे. आणि शेवड्या घेतलेल्या आहेत, तुम्ही बघू शकता.
अंबश्यम.
थोड्याशा म्हणजे गावावरून आणलेल्या शेवड्या आहेत हे मस्त. आपल्या पाण्याला छानपैकी उकळी आली की आपण शेवड्या याच्यामध्ये टाकणार आहोत.
पांगो तांबो पांगो तांबो पांगो.
मध्ये थोडंसं घी टाकणार आहे. घी टाकल्याने शेवड्या आपल्या छान मोकळ्या मोकळ्या होतात म्हणून मी घी टाकणार आहे.
कोण आवाज करते मला?
बघू शकता छानपैकी आपल्या पाण्याला उकळी येत आहे. आता शेवड्या आपण याच्यामध्ये टाकणार आहोत.
घेतलेलं आहे मी, बघू शकता. आणि याच्यावर मस्त हे असं टाकून याच्यामध्ये मी शेवड्या काढून घेणार आहे. इथं बघू शकता शेवड्या आपल्या छानपैकी शिजल्या आहेत. जाळीवर मस्त असं बघू शकता, यातलं पाणी आपलं पूर्ण झारून जाणार आहे. दाखवतो मी तुम्हाला कसं पाणी झारल्यानंतर आपण प्लेटमध्ये खायला घेऊ शकतो. हे झारलेलं आहे, प्लेटमध्ये असे शेवड्या काढून घेतलेल्या आहे छानपैकी. आता याच्यावर मी घालणार आहे दूध, साखर मस्त अशी. चला मस्त अशी एन्जॉय करा. शेवड्या बनवल्या इथं, थंड्या पण झाल्या. गौरांशला विचारू आपण कशा शेवड्या झाल्या ते. कशा झाल्या शेवड्या?
छान.
नक्की हे तुम्ही पण अशा गव्हाच्या पिठाच्या शेवड्या आहेत, नक्की बनवून द्या. एकदम खूप छान आहे, सोपी रेसिपी आहे, छान खूप लागते. अशा प्रकारे मी गौरांशला शेवड्या भरवते आणि नंतर तुमच्याशी बोलते. अशा प्रकारे मी टमाटर छानपैकी धुवून मस्त पुसून त्याला अशा डब्यामध्ये ठेवलेले आहे. 8-10 दिवस जातात मस्त. कोथिंबीर अशी ठेवली, मिरच्या मस्त धुवून नाकणं काढून असे ठेवले, सिमला मिरची. इथे चहा ठेवलेला आहे, इथे दूध गरम करायला ठेवलेलं आहे. अरे असे निंब ठेवले, निंब असे काचेच्या भरणीत ठेवले ना एकदम छान राहतात. 15-20 दिवस मस्त टिकतात.